श्री गुरुदेव दत्त. माझ्या दिव्यात्मन मित्र हो, आज मी आपणास दत्तप्रभूचे एक शक्तिशाली कवच जे आहे ते मी याविषयी आपणास सांगणार आहे. ते कवच एवढं शक्तिशाली आहे की दत्तप्रभूंची जी काही कृपा दृष्टी असते ती आपल्या भोवती एक संरक्षक भिंत म्हणून निर्माण होते. कोणत्याही गोष्टीचा परिणाम आपल्यावर होऊ देत नाही. तर एक शक्तिशाली वज्रकवच आहे. त्या वज्रकवचाचे 1 ते 22 असे श्लोक आहेत आणि वज्रकवचानंतर म्हणायचं असतं ते एक माला मंत्र. त्या वज्रकवच आणि माला मंत्र या दोन्ही मिळून एक आवर्तन तयार होतं. ते आवर्तनाचा आपण जर अभ्यास केला, त्याचं पठण केलं, त्याची साधना केली तर आपल्या भोवती दत्तप्रभूच्या शक्तीचं एक कवच निर्माण होतं, शक्तिशाली कवच. आणि ते शक्तिशाली कवच म्हणजे त्यालाच आपण वज्र कवच असे म्हणतो. आज हे वज्र कवच आपण बघणार आहोत. वज्र कवच मी तुम्हाला म्हणून दाखवतो आणि एक माला मंत्र म्हणजे ते एक आवर्तन निर्माण होतं. तर वज्र कवच आहे. ओम दत्तात्रेय शिरः पातु सहस्राब्जेषु संस्थितः बालं पात्वान सुययः चंद्रमंडल मध्यगः कूर्च मनोमयः पातु हंक्षमद्विदल पद्मभो ज्योतिरूपोक्षणि पातु पातु शब्दात्मक श्रुति नासिकां पातु गंधात्मा मुखं पातु रसात्मक जिह्वां वेदात्मक पातु दन्तोष्ठ पातु धार्मिक कपोलावत्रिभु पातु पात्वशशं ममात्मवित स्वरात्मा षोडशाराब्जस्थित स्वात्मा अवतादगलम स्कंदो चंद्रानुज पातु भुजो पातु कृतादिभुज त्रोणि शत्रुजित पातु पातु वक्षस्थलमहरि आदिठांत द्वादशार पद्मको मरुदात्मकः योगीश्वरेश्वरो पातु हृदय हृदय स्थित पार्श्वे हरि पार्श्ववती पातु पार्श्वती स्मृतः योगादि योगज्ञ कुक्षि पातु कृपानिधि डकारादि फकारांत दशारथ रसिर्वे नाभिस्थले वर्तमानो नाभि वन्यात्मको होतु वन्नी तत्त्वमय युग रक्षतान मणिपूरकं कटिं कटिस्तर्वमांड वासुदेवात्मको होतु पकारादिकारांत षट्पत्रांबुजबोधका जरतत्त्वमय योगी स्वाधिष्ठानं मम होतु सिद्धासन समासीन वरुषिद्धेश्वरोतु वादिसांत चतुष्पत्र सरोरोहणी बोधक मूलाधार महिरूपो रक्षता दूरे निग्रही पृष्ठं च सर्वतः पातु जानुन्यस्तकरांबुज जंगे पातो वधूतेन्द्र पात्वंग्री तीर्थ पावन सर्वांगन पातो सर्वात्मा रोमान्यवतु केशव चर्म चर्मांबर पातो रक्तं भक्ती प्रियोतु मास मासंकर पातु मज्जा मज्जात्मक होतु अस्ति निस्थिरदीपाय मेधां मेधा प्रपालयति शुक्रं सुखकर पातो चित्तं पातो दृढाकृति मनोबुद्धिमहंकारं ऋषिकेशात्मक होतु कर्मेन्द्रियाणि विषय पातु ज्ञानेन्द्रियान्यजय बंधुन बंधुत्तम पाय चतुर्भ्य पातु शत्रुजित गुरुराम धनक्षत्र पुत्रातिशं करोतु भार्यां प्रकृतिवीत पातु पश्वादीन पातु शारंगुरुत् प्राणान् पातु प्रधानाद्य वक्षादीन पातु भास्कर सुखं चंद्रात्मक पातु दुःखात पातु पुरान्तका पशुन पशुपती पातु भूतिं भूतीश्वरो मम प्राच्यां विषहर पातु पातु आग्नेयां मखात्मक याम्यां धर्मात्मक पातु नैऋत्यां सर्ववैर्यथ वैर्यथ वरहा पातु वारुण्या वायव्यां प्राणदोतु कुबेर्यां धनद पातु पात्वेशान्यां महागुरु ऊर्ध्वं पातु महासिद्ध पातु तस्ता जटाधर रक्षाहीनं द्वैतस्थानं रक्षत्वादि मुनीश्वर. ओम नमो भगवते दत्तात्रेय स्मरणमात्र संतुष्टाय महाभय निवारणाय महाज्ञानप्रदाय चिदानंदात्मने बालोन्मत्त पिशाच्यवेषाय महायोगिने अवधूताय महायोगिने अवधूताय अनुसयानंदवर्धनाय अत्रिपुत्राय ओम भवबंध विमोचनाय आम असाध्य साधनाय ह्रीं सर्व विभूतिदाय क्रोम असाध्य कर्षणाय एम वाक्प्रदाय क्लीं जगत्रय वशीकरणाय स्वस्वर मनः क्षोभनाय श्री महासंपत्प्रदाय क्लोम भूमंडलाधिपत्यप्रदाय राम चिरंजीवने वषट वशीकरु वशीकरु वषट आकर्षय आकर्षय होम विद्वेषे विद्वेषे फट उच्चाटे उच्चाटे ठा ठा स्तंभ स्तंभे खेम खेम मारे मारे नमः संपन्ने संपन्ने स्वा पोषे पोषे पर मंत्र पर्यंत परतंत्राणि छिंदे छिंदे ग्रहान् निवारे निवारे व्याधीन विनाशे विनाशे दुःखम हर हर दारिद्र्यं विद्रावय विद्रावय देहं पोषे पोषे चित्तं तोषे तोषे सर्वमंत्र स्वरूपाय सर्वयंत्र स्वरूपाय सर्वतंत्र स्वरूपाय सर्वपल्लव स्वरूपाय ओम नमो महासिद्धाय स्वाहा. ओम नमो महासिद्धाय स्वाहा. ओम नमो महासिद्धाय स्वाहा. हे वज्रकवच आणि माला मंत्र हे दोन्ही मिळून एक आवर्तन आहे. त्या आवर्तनाची आपण साधना केली, याचे फळ काय, केव्हा करायची, कशी करायची हे मी तुम्हाला सांगणारच आहे. हे आपण नित्य हे वज्रकवच आणि माला मंत्र जपत जा. आपल्या भोवती एक दत्तप्रभूंची एक कृपाछत्र आणि दत्तप्रभूंची एक संरक्षक भिंत निर्माण होईल, हे मी सत्य सांगतो. ओम श्री गुरुदेव दत्त अवधूत.